ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये होणारी फसवणूक टाळण्यासाठी राष्ट्रवादी युवती काँग्रेसनं पुढाकार घेतलाय. भावी शिक्षकांसाठी ऑनलाईन मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. पाच नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीनं हे मार्गदर्शन सत्र होणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या राज्य कार्यक्रम संयोजक भाग्यश्री विवेक ठाकरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या पुणे जिल्हा उपाध्यक्ष मृणाल ओव्हळ तसेच पुणे पूर्व शहराध्यक्ष नम्रता बोंदर, पुणे शहर उपाध्यक्ष हेमा रणदिवे आदी उपस्थित होत्या.
महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या वतीने टीईटी परीक्षार्थींसाठी आम्ही मोफत ऑनलाईन मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलेलं आहे. टीईटी ही परीक्षा येत्या तेवीस नोव्हेंबरला होणार असून त्यासाठी जे परीक्षार्थी आहेत त्यांच्यामध्ये संभ्रम परीक्षेबद्दलचा जो निर्माण झालेला आहे तो कमी व्हावा, जे कोचिंगच्या नावावरती ज्यांची त्यांची फसवणूक करणारे, अव्वाच्या सव्वा शुल्क आकारणारे जी फसवणुकीचा किंवा तो जो गोंधळ आता या ठिकाणी चाललेला आहे त्याला चाप बसावा या हेतूने आणि जे सर्व परीक्षार्थी आहेत त्यांना त्यांच्यामध्ये टीईटी परीक्षेबद्दल सजगता, सक्षमता यावी यासाठी आम्ही राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या वतीने हे मार्गदर्शन शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिराचा क्यू आर कोडचं अनावरण आपण नुकतंच या ठिकाणी केलं. क्यू आर कोडवरती क्यू आर कोड स्कॅन करून त्याच्यावरती रजिस्ट्रेशन लिंक येते, ती रजिस्ट्रेशन लिंक ओपन करून प्र-, परीक्षार्थींनी त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन आपलं करायचं आहे. रजिस्ट्रेशन झाल्यावर आमच्याकडून त्यांना नोटिफिकेशन देण्यात येईल आणि त्यांच्यासाठी आपण टीईटीला सामोरे जाताना असं एक सेशन घेऊन आलोय ज्याच्यामध्ये तज्ज्ञांचं मार्गदर्शन, अ, त्या ठिकाणी करतील. म्हणजे परीक्षा नेमकी काय आहे, त्याचा, अ, साठीचा पेपर पॅटर्न, त्या परीक्षेला सामोरे जाताना ज्या काही, अ, ब-, ट्रिक्स आणि टिप्स आहेत ते, अ, त्या ठिकाणी ते एक सेशन होईल. त्यानंतर परीक्षेला जे पाच विषय आहेत टीईटीला त्या, अ, विषय वाईज तज्ज्ञांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन होईल. सोबतच त्यांना आपण या मा-, शिबिरामध्ये, मोफत शिबिरामध्ये एक दहा ते पंधरा, अ, सराव प्रश्नपत्रिका तिथे उपलब्ध करून देतोय आणि या परीक्षा, अ, प-, प्रश्नपत्रिकेसोबतच ज्या मागच्या वर्षाचा म्हणजे पी वाय क्यूजचा अनालिसिस त्या ठिकाणी देतोय. तर अशा पद्धतीने हा एकूण पाच तारखेपासून तर वीस तारखेपर्यंत आपण टीईटी परीक्षेसाठी हा उपक्रम राबवतो, रो-, राब-
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.